महाराष्ट्रातील पहिल्या संगणकीकृत अभिलेख कक्षाचं विटा इथं उद्घाटन करण्यात आलं. डिजिटल इंडियाच्या निमित्तानं शासनाच्या ई अभिलेख कार्यक्रमाअंतर्गत अभिलेखातील कागदपत्रांचं संगणकीकरण करून ते डिजिटल वारसा स्वरूपात जतन करण्याचं काम राज्यात सुरू आहे. संपूर्ण राज्यात आज विटा तहसील कार्यालयाचा अभिलेख कक्ष 100% संगणकीकृत झाला आहे. विटा तहसील कार्यालय नागरिकांना ऑनलाईन पद्धतीनं हे अभिलेख डिजिटल स्वरूपात देण्यासाठी सज्ज झालं आहे. विटा तहसील कार्यालयाबरोबरच उद्यापासून जिल्ह्यातील सर्व 10 तालुक्यात सातबारा ऑनलाईन पाहायला मिळणार आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी केलं.
की ज्यामध्ये केंद्र शासनाने मोठ्या प्रमाणावर रक्कम दिली होती. गेले अनेक वर्ष रेकॉर्डमधील कागदपत्रांचं संगणीकरण करण्याचं काम चालू होतं. संगणीकरणामध्ये आपण पहिल्यांदा सगळे जुने दस्तऐवज स्कॅन करून घेतले आणि ते सर्च करणारी एक पद्धती निर्माण केली. मला स्वतःला फार आनंद आहे की संपूर्ण महाराष्ट्रात सर्वप्रथम आज विट्याची रेकॉर्ड रूम ही 100% स्कॅनिंग पूर्ण होऊन ऑनलाईन पद्धतीने लोकांना हे रेकॉर्ड डिजिटल स्वरूपात मिळेल अशा पद्धतीने सज्ज झाली आहे. त्याचबरोबर उद्यापासून सांगली जिल्ह्यातल्या सर्व रेकॉर्ड रूममध्ये 10च्या 10 तहसील कार्यालयाच्या रेकॉर्ड रूममध्ये लोकांना आतमध्ये जाण्याची गरज नाही. लोकांना गट नंबर सांगितला तर त्याचं रेकॉर्ड कॉम्प्युटरच्याद्वारे स्कॅन केलेल्या फॉर्ममध्ये आणि डिजिटल फॉर्ममध्ये लोकांना मिळू शकेल. याचा मोठा फायदा असा आहे की आपलं जमिनीचं जे रेकॉर्ड आहे, की जे मूलभूत रेकॉर्ड आहे, ते आता जवळजवळ हजारो वर्ष जसंच्या तसं जतन करण्याची एक शक्यता आता निर्माण झाली आहे.
सदरच्या स्कॅनिंगमध्ये हा जो कालखंड स्कॅनिंगचा चालला होता, हे काम शासनाकडून पूर्ण कंप्लीट करायला खूप वेळ लागला असता, इतकी सर्व्हर सिस्टीम नसती. पण ज्या कंपनीने टेंडर जे होतं त्या कंपनी जी होती कार्वी डाटा मॅनेजमेंट लिमिटेड, ही हैदराबादची कंपनी आहे. याच्या अंडर कुमार जाधव ही एक व्यक्तिमत्व असं होतं की जी मला लहान भावाप्रमाणे तिथे मिळाली. त्यांनी मला सपोर्ट केला, आम्ही दोघांनी एकत्र येऊन कम्युनिकेशन केलं, आमची सिस्टीम वाढवली, आमची रात्रंदिवस 3 शिफ्टमध्ये आमची यंत्रणा वाढवली. सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसची मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅनिंग घ्यायचं, लोकांना वर्कआउट करायचं काम घेतलं आणि या सगळ्याच्या काळामध्ये पूर्ण सांगली माझ्या तहसील तालुक्याला 24 मुलं कामाला होती. कलेक्टर ऑफिसला 830 मुलांचा सकाळ दुपार संध्याकाळ 3 शिफ्टमध्ये काम चालू होतं. आणि या अनुषंगानं या शासनाला कालावधी दरम्यान या स्पीडला धरलं तर या स्पीडच्या अनुषंगानं कमीत कमी नाही म्हणाल तर एक 3 ते 4 वर्ष लागले असते, पण हा प्रोजेक्ट मी अवघ्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये कंप्लीट केला.